घरी आहे, मामाचा मुलगा आहे माझ्या तो.
अरे बेटा, मी दिल्लीत होते, ते बघून माझं जीव कासावीस व्हायला, मला स्वतःलाच बीपी लो झालं. असं नका रे लेकरांना, असं नका रे करू, एवढं काही नाही, होईल सगळं नीट.
हो ताई, आता त्याला सांगलं मी खूप, मी त्याला खूप सांगलं, मी त्याला 2-3 वेळा फोन केला होता.
अरे अरे, त्याच्या घरचे कोण आहेत, घरी कोण आहे?
आहे, आई आहे, देऊ का?
काय बोलू त्या माऊलीला मी फोनवर रे, मलाच कळेना, माझी छाती दुखायली आहे सकाळपासून, माझा जीव करमत नाहीये मला.
हो ताई, बोला एक मिनिट, आई आहे त्यांची, एक मिनिट बोला.
काय बोला ताई, तुमच्यासाठी म्हणून ना माझी ताई, माझी ताई बघ, पंकजा ताई पडली की म्हणजे कसं काही खरं नाही.
हो नो, मी काय बोलू हो तुम्हाला, माझ्याकडे शब्द नाही हो मला. मला नका हो नका, मला इतकं सकाळपासून माझी छाती दुखायली हो.
सच्चा सच्चा मेला मुलाला, सच्चा मेला, सच्चा राहणार नाही मुलाला. ताई येईना गेली की तसं का म्हणाला सचिन मुलाला तर नाही, ताई येईना गेल्यास मला जीव ठेवायचा नाही, मी संपणार हा मुलाला, मी संपणार हा.
नको.
तसं का म्हणालास माझ्या मुलाला? ताई येते या जाते या, काय व्हायला म्हणलं तर नाही, मला संपायचं आहे मुलाला, मला राहायचं नाही आहे मुलाला.
नाही हो, फार वाईट झालं.
बाळा तसं का म्हणाला असं म्हणलं नाहीच म्हणला. मुंडे होती म्हणला, माझी ताई बहीण होती म्हणला, ही माझी बहीण नाही पण ती माझी बहीण होती मुलाला.
हो ना हो, मला ते बघून छाती दुखायली माझी.
हा, मला
कालपासून मी दिल्लीत आहे, मी लवकरात लवकर येते घरी, तुम्हाला भेटायला येते.
मला संपायचं मुलाला.
मला खूप, माझ्याकडे शब्द नाही माया तुमचं सांत्वन करायला, मला माफ करा.
तेच.
मला खूप वाईट वाटायला, मी काय करू मला कळत नाही, मी लोकांना काय सांगू.
हा.
असं नको करायला पाहिजे होतं ओ, हातातोंडाशी आलेलं लेकरू.
काय सांग बक्कळ द्यायला त्याला बोलला नको रे सचिन, असं काही करू नको. नाही सचिन म्हणला, सचिन संपलाच म्हणला, आता सचिन राहणारच नाही म्हणला.
नको.
2 दिवसापासून 4 रोजापासून त्याची मनस्थितीच नव्हती बरोबर, त्यानं घरी येईना गेला, जेवण करना गेला, बाहेर बाहेर हिंडू लागला आणि तिथं जाऊन गाडी खाली उडी टाकला जाऊन.
नाही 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 हो नाही,
कसं करावं कसं नाही.
खूप वाईट झालं.
मग हुशार होता, मग शिकलेला होता, पण काय करावं ताई?
हो नो, आता काय बोलू मी तुम्हाला सांगायला ना, माझ्याकडे शब्द नाही, माझ्याकडे शब्द नाही हो.
हं? काय सांगा, काय सांगा.
मला खूप वाईट वाटायले, मला खूप वाईट वाटायले.
हा.
मी येते, दिल्लीहून निघाले, तिकडे येऊन भेटते, 6-7 दिवसातच येते, सगळं आटपून इथलं. माय काळजी घे, मोठं दुःख आहे, पोटात खड्डा पडला असेल, मी काय सांगू ना आईला, काय करू मी, काही शब्द नाही, शब्द नाही ग माय माझ्या, शब्द नाही माझ्याकडं.
काय करू ताई, ताटवून बसलो ताई. काले गळा गतुड होतं ताई त्याचं, काले गळा होतं कसतरी, पण आज नाही, कसं करावं
काही नाही हो, काय करू मी, शब्दच नाही, मी काय सांगू आईला, लेकराला काय सांगू. मी येते माय, मी येते.
ताई ताई, तुम्ही दुःख मानून एवढं घेऊ नका. आम्ही दुःखात पडलो तर पडलो, पण तुम्ही पण दुःख मानून घेऊ नका.
नाही नाही हो, नाही नाही हो, माझ्या या लेकरांसाठी माझं आयुष्य गेलं तरी चालेल, पण मी कधीच कधीच तुम्हाला सोडणार नाही.
तुम्ही हं. हो ताई, पण काय करावं, आम्हाला खूप दुःखात टाकलं बघा त्यांनी.
मला माफ करा, माफ करा हो, मला काय माझ्याकडे शब्द नाही.
हं, हं.
मी येते माय, 6-7 दिवसात तिकडे पोचते मी, इकडे कामात अडकले मी. हा, काळजी घ्या माय.
ठीक आहे ताई.
हं.
हो ताई, हो.
हो हो
हॅलो ताई.
हो बेटा, काळजी घ्या, त्यांच्या फॅमिलीला काही लागलं नाही मला सांग मा, फारच वाईट झालं.
हो मी आहे, मी आहे, हो मी आहे, मी गोलेगावहून आलो. हो ताई, हो ताई, काय अडचण नाही, तुम्ही येऊन जा एक दिवस भेटून.
हो, येणार आहे मी, येणार आहे. हो हो हो.
हां, हो हो, thank you. हो ताई, thank you, thank you.
इकडे गेली काय? इकडे गेली म्हणून ते इकडे
ऊस कुंकड बी असू द्या, पण गाय ऊसात गेली म्हणूनच फोन आला.
हे काय फोन करणार माणूस ते केलं ना. कोणाचा फोन आलता?
हॅलो, हा बोल ना.